नमस्कार, न्यूज एटीन लोकमतचा विशेष कार्यक्रम रिपोर्ताजमध्ये आपलं स्वागत. मी सिद्धार्थ गोदाम. आपल्याला माहीत आहे, उन्हाळा मध्यावर आला की पाणी टंचाई सुरू होते आणि या पाणी टंचाईचा फायदा घेत पाण्याचा गोरखधंदा जोरदार सुरू होतो. आपल्याला माहीत आहे, आपलं घर असेल, ऑफिस असेल, दुकान असेल किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण जारचं पाणी पितो. आपण साधा विचार करत नाही की आपण पित असलेलं जारचं पाणी कितपत शुद्ध आहे आणि कितपत नियमानुसार त्याच्यावर ट्रीटमेंट केलेली आहे. आज या कार्यक्रमात आपण बघणार आहोत की पाण्याचा गोरखधंदा कसा चालतोय आणि सुरुवातीला आपण पाहूया की नेमका पाण्याचा धंदा करण्यासाठी कोणते निकष आहेत, कोणते नियम आहेत आणि कोणत्या परवानग्या घेतल्या जातात.
aurangabad शहरातील पिण्याच्या पाण्याचा व्यवसाय करणारी ही आहे प्लाय कंपनी. आपल्याकडे पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्व परवानग्या आहेत असा या कंपनीचा दावा आहे. पिण्याच्या पाण्याचा व्यवसाय करण्यासाठी अन्न आणि औषध विभागाच्या नियमानुसार कंपनीकडे स्वतःची चाचणी प्रयोगशाळा असणं गरजेचं आहे आणि या प्रयोगशाळेत प्रत्येक चार तासाला पाण्याचं परीक्षणही केलं जाणं आवश्यक आहे. या परीक्षणाचे निकष पूर्ण झाले तरच पाणी विक्रीसाठी बाहेर जाऊ शकतं.
सगळ्यात प्रथम तर आम्ही पॅकेज मिनरल वॉटर तयार करतोय, त्यामुळे आम्हाला बी आय एसच्या थ्रू आम्हाला त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन्सप्रमाणे आम्हाला सगळ्या टेस्ट पाण्याच्या कराव्या लागतात. तर जसं आमचं प्रोडक्शन सुरू होतं तर आम्ही तिथलं पाणी घेतो, बॉटल किंवा जार, आणि ते मग लॅबमध्ये टेस्ट करायला आणतो. त्याच्यात केमिकल टेस्ट आणि मायक्रोबियल टेस्ट अशा दोन्ही प्रकारच्या टेस्ट आम्हाला कराव्या लागतात. तर केमिकल टेस्टमध्ये सगळ्यात आधी पाणी सॅम्पल घेतल्यावर T D S, P H, colour, turbidity, hardness, त्याच्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम सगळं आम्हाला टेस्ट करावं लागतं. रुटीन असतात आमच्या. आणि दर चार तासांनी आम्हाला पी एच चेक करावं लागतं, कारण आफ्टर चा चार तासानंतर कदाचित त्याचे व्हेरिएशन्स बदलत असतील, म्हणून आम्ही परत ते चेक करतो.
पाण्याच्या व्यवसायात काही महत्त्वाचे नियम आहेत. ज्या ठिकाणी पाणी बाटल्यांमध्ये किंवा जारमध्ये भरलं जातं तो परिसर स्वच्छ असला पाहिजे. मानवी स्पर्श कमीत कमी झाला पाहिजे. सर्व यंत्रणा स्वयंचलित असणं गरजेचं आहे आणि हे सर्व करण्यासाठी अनेक परवानग्याही लागतात.
केंद्र सरकारच्या बी I S विभागाची परवानगी, एस एस आय नोंदणी, राज्य सरकारच्या अन्न आणि औषध विभागाची परवानगी, पाणी परीक्षण प्रयोगशाळेची नोंदणी, प्रदूषण विभागाची परवानगी, जिल्हा प्रशासनाची परवानगी, एवढंच नाही तर ट्रेडमार्क नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्थेची एन ओ सी आणि कमीत कमी दोन हजार स्क्वेअर फुटाची जागा. हे सर्व निकष पाळले जातात की नाही हे पाहण्यासाठी अन्न आणि औषध विभागाला नियमितपणे अहवाल पाठवावे लागतात आणि विभागाचे अधिकारी स्वतः तपासणी करतात.
जे आम्ही त्याला प्री टी ट्रीटमेंट म्हणतोय की आर ओच्या आधी एक प्री ट्रीटमेंट आम्ही त्याला करतो की ज्याच्यामध्ये क्लोरिनेशन असतं किंवा दुसरे काही टेस्ट ते आम्हाला करायला लागतं, त्याला डोजिंग करायला लागतात. त्याच्यानंतर तो बॅक्टेरिया लोड कमी करून नंतर मग ते आर ओमध्ये आम्ही पाठवतो. आफ्टर आर ओ मग त्याच्यानंतर त्याला यू व्ही ट्रीटमेंट असते, म्हणजे यू व्ही स्टरलायझेशन होतं आणि यू व्ही स्टरलायझेशन नंतर ओझोनायझेशन होतं. अशा या प्रोसेसमधून मग ते फिलिंगसाठी आम्ही प्रोडक्ट वॉटर घेतो.
परवानाधारक कंपन्यांना अनेक नियम अटींची बंधनं असतात. पाण्यातील जीवनसत्वांचं प्रमाण योग्य ठेवण्याची जबाबदारी सुद्धा याच कंपनीवर असते. या सर्व अटी आणि शर्तींचं बंधन पाळण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च येतो आणि प्रामाणिकपणे पाण्याचा व्यवसाय करणाऱ्या कंपन्या त्या काही प्रमाणात अंमलातही आणतात.
आता आपण बघितलं की कशा पद्धतीनं पाण्यासाठी परवानग्या घ्याव्या लागतात आणि कशा पद्धतीचे निकष पाळावे लागतात. हे झालं कायदेशीर पाण्याचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी नियम. आता बेकायदेशीर पाण्यासाठी कसलेही नियम नाहीत. आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते अत्यंत धक्कादायक आहे आणि तुम्हाला संताप येईल, कारण वॉटर माफिया आपल्या आयुष्याशी कसा खेळ करतो हे मी तुम्हाला दाखवतो. महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्या ठिकाणी कॅमेरा घेऊन जाऊ शकलो नाही, कारण आमच्यावर हल्ला होण्याची शक्यता होती. त्या ठिकाणी आम्ही छुप्या कॅमेऱ्याने जे काय टिपलंय ते अत्यंत धक्कादायक आहे. पहा,
एकदम थंड तीस रुपये आणि साधं मॅडम आपलं लिटर वीस रुपये. जागावर तुमच्या बाटल्याची जिम्मेदारी तुमच्याकडे.
आता वाळुंज परिसरातल्या या बाबांना पहा. यांना वॉचमन म्हणायचं का आणखीन काही,
गिलास फिलास काय लागत तुमची काही अडचण येणार नाही, काय नाही काय नाही.
की यांना आरो प्लांटचे केमिस्ट म्हणायचं की मायक्रोबायोलॉजीचे तज्ज्ञ?
नाही बाटल बिसलेऱ्या त्या हांड्या.
कारण हे आहेत वाळुंज परिसरातल्या एका बेकायदेशीर आरो प्लांटचे मालक आणि यांचा हा आरो प्लांट पाहिलं तर तुमचे डोळे चक्रावून जातील.
हे आहेत चारही बाजूनी ठोकलेले पत्रे आणि या बाबांच्या आरो प्लांटच्या आजूबाजूला घाणीच्या साम्राज्याचा विळखा आहे. बाबा म्हणतात त्यांच्याकडे सगळी लायसन्स आहेत.
पण याचं लायसन आहे का तुमच्याकडे?
कोणतं?
याचं हो, पण ते कसं आम्हाला बिल लागतंय ना, बिल
पूर्ण आहे आपल्याकडे. नाही, याच्याकडे दोन गाड्या आहेत ना.
नाही,
गाड्या असं आपलं लायसन्स कुठं चालली? लायसन बिगर लायसन्स आहे काय?
बाबांच्या आरो प्लांट नंतर आम्ही गेलो आणखीन एका आरो पाणी पुरवठादाराकडे. माहिती घेतल्यानंतर कळलं की गोदावरी आरो प्लांट बेकायदेशीर आहे.
बिल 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 तर भेटेल ना, बिल तर देशील ना.
मी सध्या काहीच देऊ शकत नाही, कारण प्लॅन्ट
हा? मग आपल्याला सबमिट केलं, आपल्याला पैसे कसे दाखवू?
अहो, प्लॅन्ट चालू करायलाच मला माहिती आहे का पंधरा दिवस झाले.
हे आहेत प्लांटचे मालक सूरज कोल्हे. त्यांना आम्ही सांगितलं सत्संग घ्यायचा आहे आणि पाण्याचे जार हवेत. त्यांनी मान्य केलं की आमच्याकडे कोणतंही लायसन नाही. आमच्याकडेच काय, मराठवाड्यात कुणाकडेच असं लायसन नाही, असा धक्कादायक खुलासा त्यांनी केला.
लायसन बघा, बजाजनगरमध्ये साडेतीनशे प्लॅन्ट आहे, म्हणजे पूर्ण एरिया कोणाकडेच लायसन.
सगळीकडे आहे, बरोबर, आम्हाला भाव.
बजारनगरमधलं हे आहे कुलस्वामिनी आरो प्लांट आणि हे त्याचे मालक. हा प्लांट सुद्धा बेकायदेशीर आहे. त्यांच्या आरो प्लांटवर अन्न आणि औषध विभागाचा छापा पडला आणि अधिकाऱ्यांना पाण्याच्या टाक्यांमध्ये उंदीर सडलेल्या अवस्थेत सापडलेला दिसला. त्यामुळे कुलस्वामिनी आरो प्लांटला टाळं ठोकलं गेलं. मात्र या पठ्ठ्यानं अधिकाऱ्यांवर काय जादू केली हे माहीत नाही. दोनच दिवसात हा प्लांट पुन्हा सुरू झाला.
पाणी विकायचं तर लायसन लागतं
ते येताना मग तुमच्या बिलावर म्हणून तर ना ओरिजिनल बिल तर लागतं.
हा का?
नाही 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 कसं एफ डीचे लायसनवाले ओरिजिनल बिल जे असतात ना ते दाखवावं लागतं.
किती
आमचे एन जी ओ खूप कडक काम असतं.
तुमच्याकडे लायसन्सची कॉपी आहे काय?
असं कोणाला नाही इथं. फक्त मोना लोकांना एक आणि ॲक्वावाला कोणतं ते कोणतं राजागावाला दोन दोन लायसन आहे, बाकी असं कोणाला नाही इथं.
आता आम्ही निघालो aurangabad शहरातल्या जयभवानी नगरात. इथल्या गल्ली क्रमांक तीन मध्ये पोहोचलो आणि धक्कादायक गोष्टी दिसल्या. इथे शिवश्रद्धा ॲक्वा नावाचा प्लांट चक्क घरातच सुरू होता. घाणेरड्या जागेत शुद्ध पाण्याचा व्यवसाय थाटला होता. इथल्या मालकीणबाईंना शंका आली आणि त्यांनी आम्हाला चित्रीकरण थांबवण्यास सांगितलं.
असं बिना विचारताना कसं शूटिंग घेताय तुम्ही?
आम्ही तुम्हाला आधी विचारलं ना ताई.
विचारलं पण असं लेडीज असताना विचारत असते का?
तर आम्हाला फक्त
बघा त्यांना
त्याच गल्लीमध्ये अक्षय ॲक्वा हा पाणी पुरवठा करणारा आणखीन एक कथित कारखाना आहे. धक्कादायक म्हणजे पाण्याचा आणखीन एक कारखाना एका किराणा मालाच्या दुकानात चालतो, याच शटर मागे. आम्हाला बघून हा मालक संतापला, म्हणाला तुम्हाला काय दाखवायचं ते दाखवा, माझ्याकडे परवानगी सुद्धा नाही.
तुम्ही तुमच्याकडे लायसन नाही ना याचं?
नाही, लायसन नाही, काही नाही. आणि तुमच्या चॅनलला काय करायचं करा, फेका इकडे माझ्याकडे.
काढणार आहे.
ए, असं इकडे बघू ना, क्लिअर बोलतो ना मी. हा, तुम्हाला लयच काम करायचं ना सर, धरा चारशे नव्वद प्लॅन मध्ये.
आणि उलट आमच्यावरतीच पैसे मागितल्याचा खोटा आरोप करीन अशी धमकीही त्यानं दिली.
म्हणजे ब्लॅकमेलिंग करतात का आम्हाला? मी सांगतो ना उद्या दुसऱ्या चॅनलला ते आम्हाला पैसे मागितले म्हणून.
ठीक आहे, सांगा, काही हरकत नाही, सांगा तुम्हाला काय सांगायचं ते सांगा. आता जे आपण बघितलं ते धक्कादायक निश्चितच आहे, कारण कसल्याही पद्धतीच्या परवानग्या न घेता, कसल्याही पद्धतीचे निकष न पाळता हे पाणी बाजारात आणलं जातं आणि बेकायदेशीर आरो प्लांटच्या मालकांना जराही भीती नाही, कारण अन्न औषध विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नाकावर टिचून हा व्यवसाय केला जातो. आता वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं स्वागत. आपण बघत आहोत की पाण्याचा गोरखधंदा कशा पद्धतीने चालतो. कसल्याही पद्धतीची परवानगी न घेता, कसल्याही पद्धतीचे निकष न पाळता हा धंदा चालतो. हा धंदा इतका खोलवर गेलेला आहे की आपल्याला वाटतच नाही की हा धंदा बेकायदेशीर आहे, कारण जार आणि पबजार आता aurangabad शहर असेल किंवा राज्यभरातील किराणा दुकानावर सुद्धा विकले जात आहेत. कुणाचीही भीती नाही आणि कसल्याही कारवाईचा बडगा नाही.
aurangabad महानगरपालिकेमध्ये नुकताच समाविष्ट करण्यात आलेला सातारा परिसर, या परिसरात पाण्याचा कायम तुटवडा असतो, कारण महापालिकेनं अजून या भागाला पाणी पुरवठाच केलेला नाही आणि याच गोष्टींचा बेकायदेशीर पाणी विक्रेते सर्रासपणे फायदा घेत आहेत आणि चक्क किराणा दुकानातच पाण्याचे जार विक्रीसाठी दिसतायत. विक्रेत्यांचं म्हणणं आहे की हे पाणी कसलं आणि कुठलं हे आम्हाला माहीत नाही, मात्र नागरिक घेतात म्हणून आम्ही ठेवतो.
आमच्या भागात पाण्याची इतकी टंचाई आहे की लिमिटच्या बाहेर. आम्हा माझी पाणी विकण्याची अजिबात इच्छा नाही आहे, पण मजबुरीने मला पाणी विकावं लागतं आहे, कारण की लोकांना फार त्रास होतो पाणी प्यायला पाणी मिळत नसल्यामुळे. आणि इथे जेही पाणी आहे ते टँकरवाले इतके उपवासतात, याला लिमिट नाही आहे.
किती जार विकता तुम्ही रोज?
पाच हजार.
पाच जार. कितीला एक?
एक पंधरा रुपयाला एक.
आणि दिवसा दिवसातून किती?
हे दिवसातून पाच हजार.
आणि कुठून घेता पाणी?
हे इथं घोडकी.
हा हा, त्याच्याकडून आण. मग आता हे पाणी कसं आहे तुम्हाला कसं माहित? तुम्हाला नाहीच माहित असेल.
फिल्टर त्याच्या ज्याच्याकडे फिल्टर आहे ते पाहून घेतलेलं आहे मशीन, तिथं फिल्टर बसवलेलं आहे, ते तिथून घेतो.
हा,
बेकायदेशीर आरो प्लांटचं पाणी विकत घेऊन पिण्याशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही, कारण पाणीच नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. ज्यांच्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यात महापालिका यशस्वी ठरले त्यांची ही तक्रार. शहरातील ऐंशी टक्के कार्यालयं आणि दुकानांमध्ये अशाच पद्धतीच्या पाण्याचा वापर सर्रासपणे होतो. केवळ दहा ते पंचवीस रुपयात त्यांना तीस लिटर पाणी मिळतं. मात्र पाण्याच्या शुद्धतेबद्दल भलं मोठं प्रश्नचिन्ह आहे.
कोणत्याही म्हणजे आता जर कॉर्पोरेशनमध्ये गेलं, अगोदर नगर परिषद म्हणून होतं त्यावेळेस तरी पाणी मिळत होतं, पण आता कॉर्पोरेशन गेलं त्यापासून कोणतंही एक पाणी मिळत नाही आहे. लोकांना नुसतं टँकरवरच अवलंबून राहावं लागतं. ते टँकरचं पाणी कुठून आणतात, कोणत्या याच्यातून आणतात, पण पाण्याची इतकी समस्या कारण कोणी पाहत नाही तिकडे.
हमारे पास तकरीबन तीन साल से आता है एक ही जगह से पानी, लेकिन ये कितना प्योर है अभी तक कोई टेस्ट नहीं किया हुआ है इसका। क्लीन तो दिख रहा है लेकिन अभी तक कोई टेस्ट नहीं मालूम कहाँ से आ रहा है, किधर से आ रहा है। एक ही एजेंसी वाला हमारे पास रोज़ लाकर डालता है पानी.
कायदेशीर आरो प्लांटच्या परवानग्या खर्चिक बाब आहे आणि परवानगी घेतली की अन्न आणि औषध विभागाची देखरेख असते. पण इथे तर चार पत्रे ठोकले, एक बोरवेल खोदली की धंदा सुरू होतो. कारवाईची भीती नाही. अधिकाऱ्यांना चिरीमिरी द्यायची आणि सुटका करून घ्यायची हाच या धंद्याच्या मागचा फॉर्म्युला.
नियमाचं उल्लंघन म्हणजे लोकांना जे काही अवैध व्यवसाय करते यांना नियमच माहीत नाही. नेमकं हे आपण व्यवसाय करतो याच्यात काय काय गोष्टी बघायला पाहिजे याच्यामध्ये जर आपण शोधले सात आठशे प्लांट aurangabad मध्ये यांना नियमच माहीत नाही. त्याच्यामुळे उल्लंघनाचं यांना कायचं उल्लंघन आपण करवलं हेच कळून नाही राहिलं. हे फक्त लोकांच्या आरोग्याशी खिलवाड करू आले. आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे हे सुद्धा यांना माहीत नाही.
बेकायदेशीर पाण्याचे जार आपल्या एवढे अंगवळणी पडलेत की आपल्याला जाणवतच नाही यात काय चूक आहे आणि काय बरोबर. बरं, ज्यांच्यावर या बेकायदेशीर पाण्याला पायबंदी घालण्याची जबाबदारी आहे ते विभाग नेमकं काय करत असतात तेही पाहूयात.
बेकायदेशीर आरो प्लांटचे जे काही मालक आहेत त्यांना कारवाईची कसली भीती वाटत नाही, म्हणून एवढा मुजोरपणा या मालकांकडे आलेला आहे. अन्न औषधी विभाग कारवाई करत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तर चक्क आश्चर्याची गोष्ट अशी आहे की ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाने या बेकायदेशीर आरो प्लांटवर कारवाई करायला हवी त्याच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हे बेकायदेशीर निकष न पाळलेलं पाणी जात आहे. बघा,
हे आहे aurangabad जिल्हाधिकारी कार्यालयातील गौण खनिज विभागाचं कार्यालय. या कार्यालयासोबतच जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्याच्या अनेक विभागांमध्ये बेकायदेशीर पाण्याचे हे जार पिण्यासाठी उपलब्ध आहेत. सामान्य नागरिक जरी जागृत नसले तरी नागरिकांची काळजी घेणारे जिल्हाधिकारी सुद्धा या बेकायदेशीर पाण्याबद्दल झोपलेलेच आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय स्वतःच या बेकायदेशीर पाण्याचं ग्राहक आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या नजरेस आम्ही ही बाब आणून दिल्यानंतर त्यांनी कारवाई करण्याचे आदेश देतो असं आश्वासन दिलं. राज्यामध्ये राजरोसपणे चालणाऱ्या बेकायदेशीर आरो प्लांटच्या बद्दल आजपर्यंत अनेकांनी आवाज उठवला, मात्र कारवाई कोणी करायची हाच प्रश्न आहे. aurangabad विभागाच्या अन्न आणि औषधी विभागानं एका प्रकरणात सुट्या पाण्याचा विषय आमच्या अधिकारात येत नाही अशी माहिती चक्क कोर्टात लेखी स्वरूपात दिली आणि सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी सतत पाठपुरावा केला आणि नंतर मात्र संबंधित विभागानं न्यायालयासमोर माफी मागितली.
याच्यामध्ये भरपूर बी आय एसचं प्रमाणपत्र लागतं, एफ एस आयचं लागतं, जवळजवळ वीस बावीस प्रमाणपत्र आहे. आणि ह्या सगळे जर प्रमाणपत्र पाहिलं तर दोन ते अडीच लाख रुपये वार्षिक खर्च आहे. तेवढा लोक हे खर्च करत नाही. आपले लाख दोन लाखात कुठंतरी व्यवसाय थाटायला लागले आणि लोकांना हे छोटे छोटे धंदे करून चालू करायला लागले. पण हा हा विषय एवढा गंभीर आहे आणि याच्यासाठी मी फूड अँड ड्रगच्या बऱ्याच वेळेस आम्ही तक्रारी केल्या, त्याच्यानंतर आणि यांच्या पुढे आंदोलनं पण आम्ही आतापर्यंत भरपूर केले. मी कोर्टात पण या गोष्टी टाकल्या, कोर्टाने पण यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा यांना बऱ्याच वेळेस पत्र दिले की तुम्ही या जे अवैध व्यवसाय यांच्यावर कारवाई करा. पण आतापर्यंत हे एक जे मूक गिळल्यासारखे बसले यांनी त्यांच्याकडे दुर्लक्षच करत चाललंय. कारण यांच्या पाठीमागचा नेमका हेतू काय, हा फक्त यांचे जे आर्थिक यांचं देवाणघेवाण आहे हेच दिसते, बाकी काय नाही.
केवळ aurangabad शहरात जवळपास अकराशे आरो प्लांट आहेत ज्यांच्याकडे कुठलंही परवाना पत्र नाही. अन्न आणि औषधी विभाग म्हणतं ज्यांनी परवाने घेतले त्यांच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित विभागाची आहे. या सगळ्यात मात्र बेकायदेशीर आरो प्लांटचं चांगलंच फावलंय, कारण त्यांना कोणाच्याच कारवाईची भीती नाही.
हा नाही, लायसन नाही, काही नाही.
तुम्ही तुमच्याकडे लायसन नाही ना? काढणार आहे.
आणि तुमच्या चॅनलला काय करायचं करा. त्या काय इकडे माझ्याकडं ए, असं इकडे बघू ना, क्लिअर बोलतो ना मी. हा.
बेकायदेशीर पाण्याचा गोरखधंदा कसा चालतो याचा पर्दाफाश आम्ही केला. तुम्ही यावर विचार करा, कारण आपल्या थेट आरोग्याशी हा खेळ केला जातोय. बरं, हे बेकायदेशीर आरो प्लांटचे मालक एवढे मुजोर आहेत की आम्ही ज्यावेळेस बातमी करायला गेलो त्यावेळेस त्यांनी आमच्यावर आरोप केले, आमच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र जनतेच्या हितासाठी न्यूज एटीन लोकमतवर कितीही दडपण आलं, कसल्याही पद्धतीचा दबाव आला तरी जनतेच्या हितासाठी आम्ही काम करत राहणार. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पहा फक्त news eighteen Lokmat.